ओला दुष्काळ. ओला दुष्काळ जाहीर झाला म्हणजे नेमकं काय होणार आहे? किती पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत? किती नुकसान भरपाई मिळणार आहे? त्याचबरोबर कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत? त्याचे नेमके निकष काय आहेत? कशा पद्धतीनं हे ठरवलं जातं? हे जर ठरलं, ओला दुष्काळ जाहीर झाला, त्याचे नेमके काय काय फायदे शेतकऱ्यांना होणार आहेत, हे सर्व जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला माहिती आहे, सध्या महाराष्ट्रात शेतकरी असेल, शेतकरी संघटना असतील, विरोधी पक्षातील लोक असतील, सगळेच जण एकच मागणी करतायत, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळानं नेमकं काय होणार आहे? ओला दुष्काळ कधी जाहीर केला जातो? तर त्याचे निकष असे आहेत, एकाच दिवशी जर का पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असेल आणि त्या पावसामुळं तेहतीस टक्के पिकांचं नुकसान झालं असेल तर ओला दुष्काळ जाहीर केला जातो. ओला दुष्काळ जाहीर कोण करतं? केंद्र सरकार करतं की राज्य सरकार करतं? तर ओला दुष्काळ जाहीर करण्याचे संपूर्ण अधिकार हे राज्य सरकारला आहेत, परंतु त्यांना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार तो जाहीर करावा लागतो. मग या संदर्भातला अहवाल कोण देतं? तर ते सर्व अहवाल हवामान खातं देतं. म्हणजे त्याच्याकडे आकडेवारी असते की कशा पद्धतीनं मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यानंतर कृषी विभाग देतो, महसूल विभाग देतो. कृषी विभागाकडे पिकांची आकडेवारी असते, कशा पद्धतीनं नुकसान झाली, आणि महसूल विभागाकडं जमिनीची आकडेवारी असते. आता या सगळ्या गोष्टी आहेत, पण आता नेमका प्रश्न असा आहे की या सगळ्या तत्वांमध्ये तुम्ही बसले, ओला दुष्काळामध्ये तुम्ही बसले, मग ओला दुष्काळाचे फायदे काय? एकंदर ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर तुमची शेती असेल, घर असेल, त्याचे पंचनामे केले जातात. त्यानंतर हवामान विभाग, कृषी विभाग, महसूल विभाग, माती परीक्षण यांच्याकडून अहवाल मागवले जातात. ते अहवाल मुख्यमंत्री मागवतात. त्यानंतर तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान असेल तर आर्थिक मदत दिली जाते, जी का सरकारकडून आता खूप तुटपुंजी दिली जात आहे. त्यानंतर पिकांच्या नुकसानीचे प्रमाण किंवा पीक येणारच नसेल तर त्या ठिकाणी कर्जमाफीचा निर्णय घेतला जातो. त्यानंतर पीक कर्ज भरण्याला मुदतवाढ दिली जाते. पीक कर्जाचे व्याज माफ केलं जातं. त्यानंतर ज्यांची घरं गेली असतील त्यांची निवाऱ्याची व्यवस्था करावी लागते. त्यानंतर जनावरांसाठी चारा छावण्या उभा कराव्या लागतात. शेतकऱ्यांच्या पोरांची शैक्षणिक फी माफ केली जाते.
पर्जन्यमान, पावसाची आकडेवारी या सगळ्यांवर हे अवलंबून असतं. पिकांचं नुकसान आणि उत्पन्न न येणं हा या ठिकाणी महत्त्वाचा क्रायटेरिया आहे. आणि या सगळ्यांमध्ये महाराष्ट्र तंतोतंत बसतो आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान आहे. महाराष्ट्रामध्ये पासष्ट नाही तर शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. एवढं सगळं असतानाही जर का ही व्यवस्था ओला दुष्काळ जाहीर करत नसेल तर त्याचे नेमके कारण काय? तर कारण असं आहे की या राज्याची आर्थिक स्थिती अशी आहे की उत्पन्न आहे, म्हणजे राज्याला वर्षभरातनं जो टॅक्स मिळतो तो पाच कोटी साठ लाख नऊशे तेहतीस कोटी. या राज्याचा खर्च झाला आहे सहा कोटी सहा लाख आठशे पंचावन्न कोटी, म्हणजे आमदनी अठ्ठ्याण्णव आणि खर्चा रुपया, म्हणजे आपल्या उत्पन्नापेक्षा आपला खर्च पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी रुपयांनी जास्त. त्याला आपण बजेटमधली तूट म्हणतो. याला उपाय म्हणून राज्य सरकारनं केंद्र सरकारला एक लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचं कर्ज काढण्याची परवानगी मागितली. ती परवानगी जर का मिळाली तर महाराष्ट्र सरकार ओला दुष्काळ जाहीर करेल. पंजाबसारखं छोटं राज्य हेक्टरी पन्नास हजार रुपये जाहीर करतं आणि आपल्यासारखं देशाला सर्वाधिक कर देणारं राज्य हेक्टरी आठ हजार रुपये शेतकऱ्यांना फेकून मारतं. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Special report, Lok Time Marathi.